अंत्यविधी Rajghat नाही तर निगमबोध घाटावर. भारताचे माजी पंतप्रधान अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर त्यांच्या अंत्यसंस्कारांवेळी भाजपा सरकारकडून त्यांचा अपमान करण्यात आला आहे असे आरोप होत असताना डॉक्टर मनमोहन सिंग यांचा अंत्यविधी राजघाटावर का नाकारण्यात आला असा सवाल देखील उपस्थित केला जात आहे. म्हणूनच भाजपा सरकारने खरंच डॉक्टर मनमोहन सिंग यांचा अपमान केला आहे का? भाजपा सरकारने घेतलेल्या या निर्णयांमुळे हा वाद नेमका कसा उफाळला आणि यावर भाजपा व Congress ची नेमकी काय भूमिका आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय Maharashtra Katta. अर्थतज्ञ व दोन हजार चार ते दोन हजार चौदा पर्यंत भारताचे पंतप्रधान राहिलेले डॉक्टर मनमोहन सिंग यांचे वयाच्या ब्याण्णव्या वर्षी सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उशिरा रात्री दिल्लीतील एम्स येथे निधन झाले होते. अठ्ठावीस डिसेंबरला निगमबोध घाटावर पूर्ण सन्मानाने शासकीय इतमामात त्यांचे अंतिम संस्कार करण्यात आल्यानंतर लोकसभेतील विरोधी पक्षनेते Rahul Gandhi ंनी अंत्यसंस्कारांच्या जागेची निवड ही डॉक्टर मनमोहन सिंग यांचा अपमान आहे असं म्हटलंय. भारत मातेचे महान सुपुत्र आणि शीख समुदायाचे पहिले पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निगमबोध घाटावर अंत्यसंस्कार करून सध्याच्या सरकारने त्यांचा पूर्णपणे अपमान केला आहे. ते एक दशक भारताचे पंतप्रधान होते. त्यांच्या कार्यकाळात देश आर्थिक महासत्ता बनला आणि त्यांची धोरणे अजूनही देशातील गरीब व मागासवर्गीयांना आधार देतात. आजपर्यंत सर्व माजी पंतप्रधानांच्या प्रतिष्ठेचा आदर करून त्यांचे अंत्यसंस्कार Rajghat येथे करण्यात आले, जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला अंतिम दर्शन घेता येईल आणि कोणत्याही गैरसोयींशिवाय श्रद्धांजली वाहता येईल. डॉक्टर मनमोहन सिंग हे आपल्या सर्वोच्च आदराचे आणि स्मारकाचे पात्र आहेत. सरकारने देशाच्या या महान सुपुत्राचा आणि त्यांच्या अभिमानी समुदायाचा आदर करायला हवा होता, असं Rahul Gandhi या प्रकरणाबाबत बोलताना म्हणाले आहेत. डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे माजी पंतप्रधान होते. त्याप्रमाणे त्यांचे अंत्यसंस्कार दिल्लीतील Rajghat येथे होणं अपेक्षित होतं व त्यासोबतच Rajghat येथे अंत्यसंस्कार झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचं स्मारक उभारणं देखील अपेक्षित होतं. मात्र असं काहीही झालं नाही. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे अंत्यसंस्कार Rajghat ऐवजी निगमबोध घाटावर करण्यात आले, तर त्यांच्या स्मारकासाठी कोणतीही जागा तातडीने उपलब्ध करून न देता दिवंगत माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या स्मारकासाठी योग्य जागा शोधण्यात येईल व तेथे त्यांचे स्मारक उभारले जाईल असं सरकारने म्हटले आहे. यासोबतच मनमोहन सिंग यांच्या अंत्यसंस्कारांचे थेट प्रक्षेपण देखील कोणत्याही शासकीय वाहिनीकडून करण्यात आले नव्हते. परिणामी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर त्यांना या प्रकारची दुय्यम वागणूक देऊन सरकारने डॉक्टर मनमोहन सिंग यांचा अपमान केला आहे असा आरोप अनेक जण करत असून या मुद्द्यावरून अनेकांनी सरकारवर टीका देखील केली आहे. या सगळ्या आरोपांनंतर भाजपची बाजू मांडताना गौरव भाटिया यांनी Congress वर चांगलीच टीका केली आहे. भारताचे माजी पंतप्रधान P V Narsimha Rao यांचे अंत्यसंस्कार दिल्लीत का झाले नाहीत? त्यांचे अंत्यसंस्कार त्यांच्या मूळ शहरात करण्यास कोणी सांगितले होते? Congress ने Narsimha Rao यांच्यासाठी नेमके कुठे स्मारक बांधले आहे? त्या स्मारकाचा पत्ता कृपा करून आम्हाला द्यावा, आपण श्रद्धांजली वाहण्यासाठी एकत्र तिथे जाऊ असं म्हणत Congress च्या काळात P V Narsimha Rao यांच्यावर झालेल्या अन्यायाचा दाखला देत डॉक्टर मनमोहन सिंग यांना दिलेल्या वागणुकीबद्दल पडदा टाकण्याचा प्रयत्न गौरव भाटिया यांनी केला आहे. जवळपास एक दशक भारताचे पंतप्रधान राहिलेले व शीख समुदायाचे एकमेव पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना मिळालेली एकूणच ही वागणूक अतिशय खेदजनक असून यावर अनेकांनी आक्षेप नोंदवला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच डॉक्टर मनमोहन सिंग यांचा अपमान झाला का? यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा.